नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Classesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण पाहतो इयत्ता दुसरीचं ब्रँड डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा बी डी एस या प्रश्नपत्रिका संचातील गणित बुद्धिमत्ता या विषयांचे स्पष्टीकरण. आतापर्यंत आपलं दोन हजार पंधराचे गणित विषयाचे स्पष्टीकरण झालेले आहे. आज आपण पाहणार आहोत दोन हजार चौदा बुद्धिमत्ता आणि दोन हजार पंधरा बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण. चला तर बघू, एकावन्नावा प्रश्न आहे बघा. वर दिलेल्या अक्षरमालिकेत यसच्या डावीकडील सातवे अक्षर कोणते असेल म्हटलंय. बघू आपण यस कुठं आहे बघा, या अक्षरमालिकेत यस इथं आहे. याच्या डावीकडील म्हणजे आपली डावी बाजू, तीच पुस्तकाची डावी बाजू, याच्या डाव्या बाजूची सातवे अक्षर बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात, एल हे अक्षर आलेले आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपला बरोबर असणार आहे. बावन्नावा प्रश्न आहे, खाली दिलेल्या संख्या मालिकेत आठ किती वेळा आलेला आहे? फक्त आठ हा अंक शोधायचा आहे. शोधू आपण बघा, इथं एक आहे, दोन आहे, तीन आहे, म्हणजे एकूण तीन वेळा आठ हा अंक आलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे बघा. त्रेपन्न गटात न बसणारा शब्द ओळखा म्हटले. गाय, म्हैस, शेळी, वाघ. आता हे वाचल्यानंतर लक्षात येतं की गाय, म्हैस, शेळी याच्यापासून आपल्याला दूध मिळतं, पण वाघ हा जंगली प्राणी आहे म्हणून गटात बसत नाही तो. चोपन्नावा प्रश्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटले. घड्याळ, घड्याळ वेळ तर चुंबक सूची काय, म्हणजे घड्याळाद्वारे आपल्याला वेळ समजते, ते चुंबक सूचीद्वारे आपल्याला काय समजतं तर दिशा समजते. तापमापीद्वारे आपल्याला तापमान समजतं, ज्याला आपण थर्मामीटर म्हणतो. घड्याळद्वारे वेळ समजते आणि किलोग्राम वगैरे असं म्हटलं की आपल्याला त्याच्यावरून वजन समजतं. आणि चुंबक सूचीद्वारे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर असणार आहे, दिशा. पाचवा पंचावन्न प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटले. एफ बरोबर एफची आकृती उलटी दिलेली आहे आणि पीच्या समोरची आकृती आपल्याला काढायची आहे. म्हणजे ही आकृती एफची आपल्याला वरून खाली बघितली तर उलटी दिसते, म्हणजे ही पाण्यातील प्रतिमा झाली. तशीच आपल्याला पीची आकृती पाण्यातील प्रतिमा शोधायची आहे, ती कशी येणार? असं काढताना आपण एखादं पान असं घेतलं तरी आपल्याला गणित सोडवता येतं. आता मी पी हा इथं लिहिला, आपण पानाच्या ह्या साईडला आपण लिहितो, पी हा असा शब्द लिहिला. आपल्याला उलटी प्रतिमा काढायची आहे, त्यामुळे आपण काय करणार, असं पान दुमडणार आणि पी हे अक्षरावरून परत गिरवणार. उत्तर बघा आपल्याला इथंच दिसतं. म्हणजे ही आकृती इथं काढलेली आहे, ही दुमडायचं असं वरच्या साईडनं ही पाण्यातील प्रतिमा आपण अशी काढतो आणि आरशातील प्रतिमा काढताना आपण ह्या साईडला लिहायचं, पानाच्या ह्या साईडला लिहायचं आणि इकडून शोध इकडून परतायची, किंवा इथं लिहून तुम्ही इकडून परतला तरी चालेल. म्हणजे ह्या साईडच्या आणि ह्या साईडची जी असते ती आरशातील प्रतिमा असते आणि वरून खाली जी आपण शोधतो ती पाण्यातील प्रतिमा असते. मग आपली आकृती कशी येणार ही अशी बघा, ऑप्शन क्रमांक दोन आहे तो बरोबर येणार आहे. छप्पन्न बघा, प्रश्नातील आकृतीला जुळणारी आकृती शोधा म्हटले, म्हणजे सेम टू सेम आकृती शोधायची आहे. त्याची आपण रेषा मोजू. इथून जर मोजली तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत. मग असे बारा रेषा असणारी आकृती बघा, इथे तर कमी दिसत आहेत तरी मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आहेत. ही नाही, ही पण आकृती दिसत नाही सेम. आता ही एकच राहिली म्हटल्यानंतर ही आकृती सेम असणार आहे, ऑप्शन क्रमांक एक. सत्तावन्न बघा, पुढील आकृती कोणती असेल म्हटले. यातील ॲरो शोधू. ॲरो आहेत तसेच आहेत, फक्त चेंज काय झालं आहे बघा, इथं दिसत नाही, इथं दिसत नाही, म्हणजे एक एक सर्कल कमी केला आहे. मोजू आपण सर्कल, या रेषेच्या अलीकडून मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत. ह्याच्यात बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत. याच्यात एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे एक एक कमी केला आहे. आता इथं सहा आहेत म्हटल्यानंतर इथली आकृती पाच सर्कलची येणार आहे. बघू पाच सर्कल कुठे आहेत. इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा आहेत, एक दोन तीन चार पाच, इथं पाच आहेत, हे तीन सहा सात आहेत, हे तर जादा आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर येणार आहे. अठ्ठावन्न बघा, राजाराम या शब्दात मधले अक्षर कोणते आहे? मधले अक्षर काढायसाठी आपण इकडे समान अक्षर, इकडे समान आणि मध्ये राहणारा मधले अक्षर बघू किती अक्षर आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात, सातच्या पाठीमागची संख्या सहा, सहाचा मध्य तीन येतो, तीनच्या पुढची संख्या चार, म्हणजे चार नंबरचा अक्षर आपलं मधले अक्षर येणार आहे. एक दोन तीन चार, तर ए म्हणजे दुसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. एकोणसाठ बघा, खाली दिलेल्या संख्या मालिकेतील पाचव्या व नवव्या संख्यांची बेरीज किती येईल म्हटले. पाचवी संख्या कोणती आहे बघू, एक दोन तीन चार पाच सहा ही एक पाचवी संख्या आहे आणि नववी संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ म्हणजे चार आहे. सहा आणि चार यांची बेरीज करायची आहे. सहा आणि चार किती आहेत तर दहा येतं. ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर आहे. साठ बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा म्हटले. टोमॅटो, वांगे, सूर्यफूल, वाटाणा. टोमॅटो, वांगे, वाटाणा याच्यापासून आपण कोणती भाजी बनवू शकतो? सूर्यफुलापासून नाही, सूर्यफुलापासून आपल्याला तेल मिळतं, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे सूर्यफूल. एकसष्ट बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटले. बेडूक उभयचर तर माकड काय असतं? म्हणजे बेडूक उभयचर आहे, पाण्यातही राहतो आणि तो जमिनीवरही राहतो, पण माकड कुठे राहतं? झाडावर राहतं, म्हणजेच त्याला आपण काय म्हणू? वृक्षचर म्हणतो. खेचर म्हणजे उडणारे प्राणी, उभयचर म्हणजे आत्ताच सांगितलं मी पाण्यात आणि जमिनीवर राहणारे, जल जलचर म्हणजे फक्त पाण्यात राहणारे, पण माकड हा झाडावर राहतो म्हणून त्याला आपण वृक्षचर असं म्हणतो. बासष्ट बघा, पुढची आकृती कोणती असेल म्हटले. एक सर्कल रिकामा दिला आहे, त्याच्यानंतर तीन, सॉरी सर्कल नाही स्क्वेअर आहे, एक दोन तीन, तीन स्क्वेअर आहेत आणि आतला स्क्वेअर रंगवलेला आहे. आता इथं पण त्रिकोण एक दिला आहे. आता पुढची आकृती कशी असणार आहे? आपले तीन त्रिकोण पाहिजेत आपल्याला आणि त्यातला आतला त्रिकोण रंगवलेला पाहिजे. मग इथं तीन त्रिकोण दिसतात पण आतला रंगवलेला नाही. इथं दोन नंबरचा रंगवला, इथं आत तीन नंबरचा रंगवला आहे. आपल्याला तीन नंबरचाच रंगवलेला हवा आहे हवा आहे म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर येणार आहे. त्रेसष्ट बघा, या आकृतीशी जुळणारी आकृती कोणती म्हटले, म्हणजे आता इथं बघा दोन ॲरो आहेत, वरती तीन पानांचं आहे, तिथं शोधू आपण. दोन ॲरो इथं आहेत तसे आहेत, पण वरचा लांब आहे, इथं वरचा लहान आहे म्हटले ही आकृती नाही, वरचा इथं लांब आहे, हा ॲरो बरोबर आहे, पण इथं बघा सर्कल हा लंबगोल असा दिसतोय, म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर असणार आहे. चौसष्ट बघा, पुढील आकृती कोणती येईल म्हटले. आता या आकृतीमध्ये पहिला शोधू आपण काय चेंज झालं आहे. पहिली आकृती आहे तशी दुसऱ्या आकृतीमध्ये इथं बघा सर्कल एक कमी केला आहे, तिसऱ्या आकृतीत वरचा सर्कल कमी केला आहे, म्हणजे चौथ्या आकृतीत इथला सर्कल आपल्याला कमी करावा लागेल छोटा, म्हणजे फक्त एक दोन तीन असे छोटे सर्कल सिंगल एक एक असणारी आकृती कोणती आहे बघू. इथं दोन आहेत, हा येणार नाही, हा येतो, हा येतो, हा येतो. आता ह्या तिन्हीचा विचार करू, पण या रेषा मोजायला लागतील आपल्याला. बघा एक दोन तीन चार पाच सहा इथं रेषा आहेत. इथं बघा एक दोन तीन चार पाच रेषा आहेत, इथं एक दोन तीन चार आहेत, म्हणजे इथं किती असणार आहेत आपल्याला तीन रेषा पाहिजेत. आता इथं बघा एक दोन तीन चार आहेत, इथं दोन आहेत, इथं तीन आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक चौथा आपला बरोबर येणार आहे. पासष्ट बघा, या अक्षर मालिकेत एस हे अक्षर किती वेळा आलेलं आहे. एस अक्षर फक्त शोधायचं आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे एस हे अक्षर आपलं सहा वेळा आलेलं आहे. सहासष्ट बघा, खाली दिलेल्या संख्या मालिकेत कोणती संख्या जास्त वेळा आलेली आहे म्हटले. कोणती संख्या बघू आपण, दोन किती वेळा आले बघू पहिला, एक दोन तीन चार पाच, म्हणजे दोन किती वेळा आलेला आहे, दोन हे पाच वेळा आलेलं आहे. तीन बघू, एक दोन तीन हे दोनच वेळा आले. सहा बघू परत बघा, सहा दोनच वेळा आलेला आहे. नऊ एक दोन तीन, नऊ हे तीन वेळा आलेलं आहे, नऊ तीन वेळा, सहा दोन वेळा आणि तीन ही दोन वेळा आले. म्हणजे लक्षात येते आपल्याला पहिल्यांदाच की आठ तरी पण बघू, आठ एक आठ एकदाच आले, दोन बघितलं, पाच बघा एक दोनच वेळा आलेला आहे, तीन बघितलं पण दोन चार चार हे पण एकदाच आले, म्हणजे दोन हा अंक फक्त पाच जास्तीत जास्त वेळा म्हणजेच पाच वेळा आलेला आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन येणार आहे आपला. कोणती संख्या विचारली आहे, पाच वेळा आलेला आहे हे विचारलेलं नाही आहे, पाच वेळा हा ऑप्शन तुम्ही चुकून लिहाल, पण ऑप्शन आपल्याला प्रश्न काय आहे, कोणती संख्या विचारली, पण दोन हा अंक आपला पाच वेळा आला म्हणून चौथा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. सदुसष्ट बघा, गटात न बसणारा शब्द विचारले, पाणी दूध माती आणि पेट्रोल. पाणी दूध माती सॉरी पाणी दूध आणि पेट्रोल हे द्रव पदार्थ आहेत. माती हा आपला विघटनशील पदा पदार्थ अविघटनशील पदार्थ आहे, म्हणून माती हा गटात बसत नाही. अडुसष्ट बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटले. पान हिरवा तर चेरी काय, म्हणजे पानाचा रंग हिरवा तर चेरीचा रंग कसा असणार आहे आपला लाल असणार आहे. एकोणसत्तर पुढील संख्या कोणती असेल? दोनशे अठ्ठ्याहत्तरस आठशे बहात्तर तर पाचशे त्र्याण्णवस किती म्हटले. दोनशे अठ्ठ्याहत्तर बघितले की लक्षात येते बघा, आठ सात दोन, आठ सात दोन उलट संख्या दिले म्हणून ही संख्या देखील आपण उलट लिहू. पाच नऊ तीन आहे त्याचं उलट काय होणार तीन नऊ पाच, तीन नऊ पाच ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर आहे. सत्तर बघा, दिलेल्या आकृतीशी जुळणारी आकृती शोधा म्हटले. बघू आपण पहिला पानामधल्या रेषा शोधू, मोजू. एक दोन तीन चार पाच सहा, सहा रेषा असणारी आकृती बघा. एक दोन इथं सहा आहेत, पण हा पण देठ बरोबर आहे, हा वरती गेलाय पण आपला ह्या पानाची हा बेल हा आपला खाली आलाय. मग आपली आकृती बघा, इथे इथं सहा रेषा आहेत, इथं रेषा नाही आहेत, ह्याच्यात रेषाच नाहीत, इथे चार रेषा आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर येणार आहे. पुढचा बघा प्रश्न एकाहत्तरावा, आकृती दिलेली आहे बघा, त्याच्यामध्ये काहीतरी कमी करत गेलेले आहेत असं दिसते, तरी मोजू. एक दोन तीन चार पाच सहा, सहा आकृती आहेत, म्हणजे दोन रंगवलेले आहेत, त्याच्यात बघू एक दोन तीन चार पाच, म्हणजे या सहा आकृतीमधला हा सर्कल सोडला तर आपले ह्या हे पाच सर्कल इथं घेतलेत. त्याच्या पुढे बघा एक न रंगवलेला रंगवलेला असे चार आहेत, रंगवलेला न रंग न रंगवलेला रंगवलेला असे चार आकृती इथंपर्यंत आले. म्हणजे पुढची आकृती काय येणार आपली, हे तीन सर्कल येणार, रिकामे दोन आणि मधला रंगवलेला. तर रिकामे दोन आणि मधला रंगवलेला ऑप्शन क्रमांक चारमध्ये आपल्याला दिसते, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हा बरोबर असणार आहे. बहात्तर बघा, महाराष्ट्र या शब्दात एकूण किती अक्षरे आलेले आहेत, म्हणजे अक्षरे मोजायचे आहेत, खूप सोपं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अक्षरे आहेत, ऑप्शन क्रमांक चार येणार आहे. त्र्याहत्तर बघा, दिलेल्या संख्या मालिकेत एकूण किती विषम संख्या आहेत म्हटले, सहा तीन दोन एक नऊ आठ पाच तीन दोन चार आठ तीन नऊ सात, यामध्ये विषम संख्या शोधायची आहेत. बघू आपण, विषम संख्या म्हणजे एक तीन पाच सात नऊ यापैकी कोणती संख्या असेल तर ती विषम असते. बघू, तीन एक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आठ एकूण संख्या आहेत. ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर असणार आहे. चौऱ्याहत्तर बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा म्हणले, मिनिट सेकंद तर तास फेब्रुवारी, सॉरी मिनिट सेकंद तास फेब्रुवारी. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतं बघा, मिनिट सेकंद तास हे घड्याळाचे वेळ दर्शवणारे एकक आहेत, तर फेब्रुवारी हा महिना आहे म्हणून ऑप्शन क्रमांक चौथा आपला गटात बसणार नाही. पंच्याहत्तर बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटले, दूध लिटर म्हणजे दूध लिटरमध्ये मोजतो तर गहू कशात मोजणार आपण, मीटर किलोग्राम लिटर काय यापैकी नाही, तर किलोग्राममध्ये आपण गहू मोजतो म्हणून ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, याच्यापुढे आपण पाहणार आहोत दोन हजार पंधरामधील बुद्धिमत्तेचे स्पष्टीकरण.
चला तर पुढचं आहे आपली प्रश्नपत्रिका दोन हजार पंधरामधील बुद्धिमत्ता या विषयाचे स्पष्टीकरण. एकावन्नावा प्रश्न आहे बघा, वरील अक्षरमालिकेत मधल्या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते म्हटले आहे? मधल्या अक्षराच्या डावीकडील. आता अक्षरमालिका किती अंक किती अक्षरांची आहे मोजू पहिला, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. पंचवीस अक्षर म्हणजे पंचवीसच्या पाठीमागची संख्या चोवीस, बारा दोन्ही चोवीस म्हणजे बारा नंतर येतं तेरा, तेरा नंबरचं अक्षर हे आपलं मधलं अक्षर असणार आहे. त्याच्यानंतर आपल्या चौथ्या अक्षर काढायचे. आता तेरा नंबरचं पहिला काढू, हे पाच, हे पाच, दहा म्हणजे हे पाच पाचचे गट असतात, दहा आणि हे तेरा म्हणजे यम हे अक्षर आपलं काय आलेलं आहे, मधलं अक्षर आलेलं आहे. तर मधल्या अक्षराच्या डावीकडील म्हणजे ह्या डाव्या बाजूचे चौथे अक्षर एक दोन तीन चार आय हे अक्षर येणार, ऑप्शन क्रमांक चार आहे बघा. बावन्न दिलेल्या संख्या मालिकेतील आठव्या व अकराव्या संख्येची बेरीज किती म्हटले. आठवी संख्या बघू, चार पाच सहा सात आठ नऊ आणि अकरावी संख्या आहे नऊ दहा अकरा म्हणजे नऊ अधिक एक किती होतं, यांची बेरीज दहा होते, ऑप्शन क्रमांक दोन आहे. त्रेपन्न बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा म्हटले. टोमॅटो, वांगे, बटाटा, आलं. तर टोमॅटो, वांगे आणि बटाटा हे भाजीचे प्रकार आहेत किंवा भाजी याच्यापासून आपण भाजी बनवतो. आलं हा एकच असं काय आहे वेगळा, वे म्हणजे ते मातीत मातीच्या आत वाढतं आणि हे सगळे वरती मातीच्या वरती म्हणजेच मुळात लागणारं हे आलं असतं किंवा खोडात लागतं. चोपन्न बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटले. सूर्यफूल पिवळा तर रक्त काय, म्हणजे सूर्यफुलाचा रंग कसा असतो पिवळा, तर रक्ताचा कसा असणार लाल असणार, ऑप्शन क्रमांक दोन आहे. पंचावन्न बघा, रिकामा चौकोन दिलाय, त्याच्यानंतर त्या आठ भाग केलेत त्याचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्यामधले तीन भाग रंगवलेत. आता सर्कल आहे, अशाच सर्कलमध्ये आपल्याला आठ भाग पाहिजेत आणि तीन भाग रंगवलेले पाहिजेत. इथं तर चार दिसतात, इथं दोन दिसतात, इथं दोन आहेत, इथं तीन आहेत, तीन रंगवलेत पण एकूण आठ भाग आहेत का मोजू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ भागांनी तीन भाग रंगवलेले म्हणजे ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर येणार आहे. छप्पन्न बघा, प्रश्नातील आकृतीशी जुळणारी आकृती शोधा म्हटले. आता इथं ही आकृती दिली आहे, याच्यानुसार दिसणारी आकृती आपण बघू. आता हे ॲरो बघा कसे आहेत, इथं ॲरो दिसत आहेत, हे ॲरो नाही आहे, म्युझिकचं सिम्बॉल असल्यासारखं दिसतं. आता ह्या दोन्हीमध्ये आहे, इथं पण नाही आहे, ह्या दोन्हीमध्ये आपण शोधायचं आहे. आता याच्यानंतर सर्कल हे दोन चिन्ह, पण हा सर्कल इकडे पाहिजे होता, इथं पहिला सुरुवातीला आपल्याला दिले म्हणून ऑप्शन क्रमांक तिसराच शक्यतो आपला बरोबर आहे, तरी बघू बघा. त्याच्यानंतर हा छोटा सर्कल ॲरो आणि हे तीन छोटे सर्कल म्हणजे ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर आहे. तर बघा पुढील आकृती कोणती येईल म्हणले. पहिल्या आकृतीत एका पा पानाला एकच रेषा आहे, नंतर दोन रेषा आहेत, याच्यात तीन आहेत, याच्यात चार आहे, म्हणजे पुढच्या आकृतीत आपल्याला पाच रेषा असणारे पान शोधायचं आहे. इथं चार आहेत, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच इथं आहेत, इथं तीन आहेत, इथं सहा आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर असणार आहे. अठ्ठावन्न बघा, हिमाचल प्रदेश या शब्दातील मधले अक्षर, मधले अक्षर शोधताना आपण काय करतो, इकडे समान आणि तिकडे समान, दोन्हीकडे समान अक्षरे सोडून मधले अक्षर काढतो. पण अक्षरमधलं कसं शोधायचं बघा, पहिला अक्षरांची संख्या मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे पंधरा आहेत. पंधराच्या पाठीमागची संख्या चौदा, चौदाची निमपट येते सात, सात नंतर येतो आठ, म्हणजे आठ नंबरचं अक्षर आपलं मधलं अक्षर असणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे इकडे सात आणि ह्या साईडला सात आणि मधले आठ नंबरचे अक्षर यल येतं, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर असणार आहे. संख्या मालिका दिली बघा, दिलेल्या संख्या मालिकेत एकच अंक लगेच तीन वेळा असे किती वेळा झाला आहे शोधू आपण. इथे बघा तीन हा अंक तीन वेळा दिसतो आपल्याला, परत पाच पण दिसतो, परत सहा दिसतो, परत दोन दोन वेळा चाललेला आहे, म्हणजे तीन पाच आणि सहा असे तीन अंक आपल्याला तीन वेळा आलेले आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. साठ बघा, गटातनं बसणारा शब्द ओळखा म्हटले, दूध, पाणी, नायट्रोजन आणि पेट्रोल. आता दूध, पाणी, नायट्रोजन, दूध, पाणी आणि पेट्रोल हे काय आहेत, द्रव पदार्थ आहेत, म्हणजे ते पातळ पदार्थ आहेत. पण नायट्रोजन हा एकच आपला वायू आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला गटात बसत नाही. एकसष्ट बघा, प्रश्नातील पर्यावरणातील पर्यायातील सहसंबंधाचा विचार करून प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते सांगा म्हटले. वर्ष तीनशे पासष्ट म्हणजे एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, तर ऑगस्ट महिन्यात किती, तर एकोणतीस दिवस फेब्रुवारी, म्हणजे ते लीप वर्षाचे दिवस असणार आहेत. तीस हा दुसऱ्या कुठल्या तरी महिन्याचं म्हणजे चार महिन्याचे चार महिने हे तीस दिवसाचे असतात, अठ्ठावीस दिवस आपण फेब्रुवारी म्हणजे एकतीस दिवस हे ऑगस्ट महिन्यात येतात, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. बासष्ट बघा, अठ्ठावीसास चार गुणिले सात तर छत्तीसास किती म्हटले, सात गुणिले चार म्हणजे सात चौक अठ्ठावीस, तर छत्तीस हा गुणाकार कोणत्या संख्येचा येतोय बघू. अठरा एके अठरा, नऊ सक चौपन्न, सहा सते बेचाळीस, चार नव्वे छत्तीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक चौथा आपला बरोबर असणार आहे. त्रेसष्ट बघा, आकृतीशी दिलेल्या आकृतीशी जुळणारी आकृती शोधा म्हणले. बघा पहिले अशी आकृती आपण शोधू, सगळ्या या दोन आणि ह्या तीन आकृतीमध्ये दिसतं. तिसऱ्या आकृतीत पहिला स्वस्तिक आहे, त्यामुळे ही आकृती आपण धरायची नाही. त्याच्यानंतर बघू स्वस्तिक बघा, स्वस्तिक इथं दिसत नाही, याचे ॲरो इथं दिसत नाहीत, म्हणून ही आकृती आणि ही आकृती ह्याचा आपण विचार करणार नाही. पहिली आणि चौथ्या आकृतीचा विचार करू. ह्या आकृती दोन्हीच सेम आहे, स्वस्तिक पण स्वस्तिक बघा इथं दोन ॲरो आहेत, इथं दोन ॲरो आहेत, इथं मात्र चारींना ॲरो दिलेत स्वस्तिकला, म्हणजे आपले ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर असणार आहे. चौसष्ट बघा, पुढील आकृती कोणती येईल म्हटले, स्टार, सर्कल, त्रिकोण, चौकोन. मग आता इथं बघा सर्कल घेतलाय, म्हणजे दोन नंबरची आकृती घेऊन त्रिकोण त्रिकोण सर्कल, त्रिकोण सर्कल आणि मग स्टार, म्हणजे इथून मोजत गेल्यात परत सर्कल, त्रिकोण, चौरस, स्टार. ही दुसरी आकृती झाली. तिसऱ्या आकृतीत बघा त्रिकोण पहिला घेतलाय, मग त्रिकोण, चौरस, स्टार आणि सर्कल. बघा बरोबर येते का? त्रिकोण, चौरस, स्टार आणि सर्कल. आता इथं आपण काय केलं, पहिला हा घेतला दुसऱ्या आकृतीत, नंतर हा घेतला. आता शेवटच्या आकृतीत आपल्याला पहिला काय घ्यावं लागेल, चौकोन घ्यावा लागेल. चौकोन कुठं दिसतोय बघा, ह्या दोन आकृतीत दिसतोय, त्या दोन्हीमध्ये बघू. आता चौकोनानंतर मात्र स्टार यायला पाहिजे. चौकोनानंतर स्टार दोन्हीमध्ये आले, त्याच्यानंतर सर्कल आला पाहिजे. सर्कल पण आला आणि त्याच्यानंतर त्रिकोण. आता इथे सर्कल दोन्ही आकृतीत चौरस, स्टार आणि सर्कल, चौरस, स्टार तर सर्कल आहे, पण त्याच्यानंतर आपली आकृती कोणती आली आहे, त्रिकोण आली, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर असणार आहे. पासष्ट बघा, फाउंडेशन या शब्दात किती अक्षरे परत परत आलेली नाही ते असं विचारलेत. तर बघू एफ हे अक्षर परत आले का बघा, कुठं दिसतं नाही, हे एक झालं. ओ बघा, ओ दिसतं इथं, यू हे ओ पण, यू पण नाही आलेलं. एन बघा, एन इथं आलेलं आहे. डी, डी पण नाही दिसत, ए पण नाही आहे, टी नाही, आय नाही, ओ एन आलेले आहे. म्हणजे किती, एक दोन तीन चार पाच सहा अक्षरे एकूण आपली काय झालेली आहेत, परत आलेली नाही आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक पहिला आपला येणार आहे. सहासष्ट बघा, खाली दिलेल्या संख्या मालिकेत कोणती संख्या कमीत कमी वेळा आलेली आहे. बघू आपण, कमीत कमीची काढायची आहे. सतरा बघा किती वेळा आले, सतरा दोन तीन वेळा आलेला आहे. एकोणीस बघा, एक दोन एकोणीस पण दोन वेळा आले. पंधरा एक दोन तीन वेळा आलं. सोळा सोळा एक आहे, दोन आहे, सोळा पण दोन. एकवीस बघा, एकवीस एकदा दोन वेळा आलेला आहे. अठरा अठरा दोन तीन वेळा आलेला आहे. परत एकोणीस बघू आपण, एकोणीस मोजलेलं आहे, अठरा मोजलं, पंधरा मोजलं, सतरा पण मोजलं पण, सोळा बघा, सोळा सोळा पण मोजलं, सतरा मोजलं, पंधरा मोजलं, म्हणजे आपल्या ऑप्शन क्रमांक म्हणजे आपली तेरा ही संख्या एकच अशी आहे जी तेरा एकदाच दिसतं बघा या संख्या मालिकेत, म्हणून तेरा नंबर हा ऑप्शन, तीन नंबरचा ऑप्शन आपला बरोबर येणार आहे. सदुसष्ट बघा, दिलेल्या गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. टेबल, दगड, बाक आणि सफरचंदाचे झाड. टेबल, दगड आणि बाक हे काय आहेत, निर्जीव वस्तू आहेत. सफरचंदाचे झाड हे काय आहे, वनस्पती आहे, म्हणजे ती सजीव आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चौथा आपला बरोबर येणार. नारळ तेल तर गूळ काय, म्हणजे नारळापासून आपल्याला तेल मिळतं तर गूळ कशापासून मिळतो, ऊस, बटाटा, शेंगदाणा का दुकानदार, दुकानदाराकडून मिळतो, पण त्याच्या आधी देखील तो कोणापासून तयार होतो तर ऊसापासून.
एकोणसत्तर बघा, त्रिकोण आहे, त्याच्यानंतरची आकृती बघा, त्याच्यानंतर चौरस दिला आहे आणि चौरस नंतरची आपली आकृती शोधायची आहे. तर त्रिकोण नंतर आत काय आहे, चौरस आहे. पहिला त्यांनी सर्कल घेतला आहे, त्याच्यानंतर त्रिकोण म्हणजेच काय, त्रिकोणाला तीन बाजू, म्हणून आतली चौरसाची बाजू आपण चार बाजूची घेतलेली आहे चौरसाची आकृती. त्याच्यानंतर त्रिकोण आहे तसा. तर इथं स चौरस आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये काय घ्यायचं आहे, सर्कल पहिला घ्यायचं आहे. इथं सर्कल घेतलं आहे म्हणून इथं पहिला आपला सर्कलच येणार. त्याच्यानंतर काय येणार, चौरस हा आपला चार बाजूचा आहे, मग आपल्याला पाच बाजूची आकृती शोधावी लागेल. मग पाच बाजूची आकृती इथं आणि त्याच्या आत त्रिकोण चौरसच पाहिजे आपल्याला. तर चौरस कुठं दिसतोय बघा, इथे चौरस दिसतोय, पण चौरस चार बाजूचा आहे, पण दोन नंबरची आकृती आपल्याला पाच बाजूची शोधायची आहे, जी इथं दिसते, एक दोन तीन चार पाच, म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर येणार आहे. सत्तर बघा, प्रश्नातील आकृतीशी साम्य असलेली आकृती शोधायची आहे. बघा साम्य असणारी ही आकृती आहे, याच्याप्रमाणे दिसणारी कोणती आकृती आहे बघा, इथं ही वेगळी दिसते, ही त्रिकोण आहे, अशी आकृती असणारी एक आणि चार नंबरचीच आकृती आहे. तर देखील बघा इथं चौरस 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 आहे, त्रिकोण आहे तसा आहे. ॲरो फक्त बघू आपण, पहिल्या आणि चौथ्या आकृतीत ॲरो हा इकडं आहे, बरोबर आहे. परत हा इकडे गेला, हा इथं आला, हा पण इथं आहे, हा इकडं गेलेला आहे. म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक कोणता येतोय बघा, ऑप्शन क्रमांक आपला पहिलाच येतो वाटतं बघा. सेम आकृती दिसणारे हाच ऑप्शन असणार आहे आपला, हा नाही आहे बघा, पहिला ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. एकाहत्तर बघा, पुढील आकृती कोणती येईल म्हटले, त्रिकोण, स्टार, चौरस, तीन ॲरो दिले, तीन सर्कल दिले. त्याच्यानंतर बघा आहे तशीच आकृती आहे, फक्त सर्कल एक कमी केला आहे, ह्याच्यात पण आहे तशी आकृती आहे, इथं सर्कल एक कमी केला आहे, म्हणजे तीनचे दोन झालेत, परत एक झाला आहे, म्हणजे चौथ्या आकृती आपल्याला हा सर्कल काढायचा आहे. म्हणजे फक्त एवढी आकृती असणारे ऑप्शन क्रमांक शोधायचा आहे, पण ॲरो किती आहेत, तीन आहेत. आता त्रिकोण, स्टार, चौरस आणि ॲरो तीन पाहिजे. त्रिकोण, स्टार, चौरस, ॲरो तीन इथं आहेत बघा, इथं दोन, इथं एक, म्हणजे ऑप्शन क्रमांक दुसरा आपला बरोबर असणार आहे. बहात्तर बघा, दिलेल्या अक्षरमालिकेत विसाव्या अक्षराच्या डावीकडील सातवे अक्षर. आता विसावे अक्षर कोणते, पाच, दहा, पंधरा, वीस हे विसावे अक्षर आहे, त्याच्या डावीकडील सातवे अक्षर. आता विसावे अक्षर कोणते आले आपलं, टी आलं, त्याच्या डावीकडील सातवे म्हटले म्हणून एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे यम हे अक्षर आपलं काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर येणार आहे. त्रे त्र्याहत्तर बघा, सोबत दिलेल्या संख्या मालिकेत उजवीकडून दहावी संख्या मो कोणती आहे म्हटलं, तर उजवी बाजू म्हणजे ही बाजू, ह्या बाजूकडून आपण दहावी संख्या मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा नंबरला तेरा आले म्हणून ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर. चौऱ्याहत्तर बघा, गटातनं बसणारा शब्द ओळखा म्हटले, मोर, चिमणी, पेरू आणि कोंबडी. आता मोर, चिमणी आणि कोंबडी हे काय झाले, पाळीव प्राणी किंवा पक्षी असे म्हणू आपण त्याला. आपण पेरू हा काय झालं, फळाचा प्रकार आहे म्हणून पेरू बसत नाही.
पंच्याहत्तर बघा, मोर लांडोर, तर वाघ वाघ वाघला काय येणार? म्हणजे हे लिंग लिंगरूप आहे. मोर मोराची लिंगरूप बदल झाला की काय होणार? मोर मोरास लांडोर येणार, म्हणजे हे नर आणि मादी. तर वाघला काय येतं? वाघीण येतं. तर अशा प्रकारे आपण दोन हजार चौदा आणि पंधरा यामधील बुद्धिमत्ता विषयाचे स्पष्टीकरण पूर्ण घेतलेले आहे. तुम्हाला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील, समजत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.